स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतून अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतून या मुलीचं अपहरण करण्यात आलं असून पीडित मुलीचं नाव नेहा उर्फ आलिया भरत राजभोर असं समोर आलंय. आलिया हिचं वय पंधरा वर्ष असून तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेत कोणी अज्ञात व्यक्तीनं पळवून नेल्याचं सांगण्यात येतंय. नेरळ पूर्व परिसरातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील वरदविनायक सोसायटीत राजभोर कुटुंब राहत आहेत. त्यांची पंधरा वर्षीय मुलगी नेहा उर्फ आलिया भरत राजभोर ही आठ मार्च रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घरातून बेपत्ता झाली होती. दरम्यान मुलीचा शोध घेऊन ही मुलगी कुठे सापडून येत नसल्यानं पीडित मुलीचे कुण्या अज्ञातानं तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेत फूस लावून तिला पळवून तर नेलं नाही ना, म्हणून पीडित मुलीच्या कुटुंबानं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली होती. या घटनेचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे तपासक अधिकारी भास्कर गच्चे हे करत होते. दरम्यान नेरळ पोलिसांकडून मुलीबाबत फोटो प्रसार माध्यमांसमोर आणण्यात आला असून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. मुलगी ही गोऱ्या रंगाची असून तिची उंची पाच फूट तीन इंच सांगण्यात आली आहे. दरम्यान मुलीच्या अंगावर बेसूस गुलाबी रंगाचा कुर्ता असून पायजमा हा सफेद रंगाचा घातला असल्याचं सांगण्यात आलंय. मुलीच्या नाकात सोन्याची नथ देखील असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. पंधरा वर्षीय नेहा उर्फ आलिया ही कुठे कुणास दिसून आल्यास याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात माहिती द्यावी असं पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.